रामराम मित्रांनो. मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आलो आहे आणि सोयाबीन हे असं आहे मित्रांनो की याला तुम्ही पाहून थोडा विचारच कराल की हे सोयाबीनचं बी नेमकं कोणतं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघा मित्रांनो, हे हा पूर्ण नंबर सोयाबीनचा नंबर आहे आणि या मी याचं नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलं आहे. तर तुम्ही पहिले सोयाबीन पाहून घ्या, सोयाबीनला किती शेंगा आहे आणि सोयाबीनची उंची किती आहे ते पण तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. आणि विशेष म्हणजे याचं तुम्हाला एक सांगण्याचं कारण असं आहे की ही बीजबाई विकत आणली नाही मित्रांनो, ही बीजबाई आमच्या घरचीच बीजबाई आहे. तर या ठिकाणी तुम्ही आपल्या घरची बीजबाई पण लावू शकता आणि बघा घरची बीजबाई पण असं वाटत नाही की हे घरची बीजबाई असेल म्हणून, कारण याचं ज्या शेंगा आहे ते किती आहे ते तुम्ही बघून घ्या आणि झाडाची उंची इथे मी तुम्हाला सांगितले आहे. आणि आता आपण सोयाबीनला शेंगा किती आल्या आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. हे हे बघा मित्रांनो, खेत आपल्याला या ठिकाणी दिसतंय की अगदी जमिनीच्या पायथ्यापासून तर खेत आपल्याला या शेंड्याला पूर्ण सोयाबीन आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे बघा किती दाट शेंगा आहे ते बघा. हे आम्ही तुम्हाला झाड उपटून दाखवलं आहे, कारण या ठिकाणी हे बघा शेंगा म्हणजे अगदी आपल्याला एकदम जबरदस्त या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि याच्यामध्ये विशेष कारण म्हणजे ही जी बीजबाई होती हे आम्ही आमच्या घरची बीजबाई होती, विकत आणली नाही, म्हणजे आपला या ठिकाणी बीजबाईचा खर्च वाचून गेला आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या सोयाबीनमध्ये आम्ही जास्त खर्च केलाच नाही. सोयाबीन लावली तेव्हापासून फक्त एकदा आम्ही तणनाशक मारलं होतं आणि दोन वेळा याला आम्ही खत दिलं आहे. खत पण एकदम साधं सिंपल दिलं आहे. आणि त्याच्यानंतर मी जवळजवळपास याला तणनाशक मारलं आणि दोन वेळा खत दिलं, तर त्या दिवसापासून मी शेतामध्ये आलोच नाही. तर मी आता येऊन बघतो तर एकदम आपल्याला जसं पटेल तर सोयाबीन या ठिकाणी बघायला भेटलं मित्रांनो. हा पूर्ण जो नंबर आहे हा एकदम काळी मातीचा नंबर आहे आणि आम्ही दरवर्षी या शेतामध्ये सोयाबीन आणि मक्का हे दोन पिकं आम्ही लावत असतो. तर आता सध्या तर सोयाबीन लावलं आहे आणि ते सोयाबीन जवळ जवळपास येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही काढून घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी मक्का लावणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, आता आपल्याला दिसतंय की बऱ्याच ठिकाणी सोयाबीन हिरवं आहे आणि पिवळं पण झालं आहे, कारण आता त्याचा टाईम जो असतो तो टाईम या ठिकाणी निघाला आहे. तर बघा, आता इथे सोयाबीनच्या म्हणजे बऱ्याचशा शेंगा वाळून पण गेल्या आहे, हे बघा. आणि ह्या इकडे बघा, पुरं सोयाबीन कुठे हिरवं आहे कुठं पिवळं आहे. म्हणजे आता सोयाबीनचा जो व्हॅलिडिटी असते ते या ठिकाणी झाली आहे आणि आपल्याला आता या ठिकाणी सर्व सोयाबीन काढून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला असा एक अंदाज आहे शंभर टक्के की या वर्षी आपल्याला सोयाबीनला जवळपास पाच ते सहा हजार भाव आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मागच्या वर्षी आम्ही साडेचार भा हजार भावाने सोयाबीन विकली होती, पण यावर्षी एक असा अंदाज येतो आहे की पाच तर आपल्याला भेटेनच, पण सहा किंवा सात पण जाऊ शकतो. तर आपल्याला आपलं जे सोयाबीन आहे त्याची चांगली काळजी घ्यायची आहे आणि लवकरात लवकर, म्हणजे आता कसं आहे की पाऊस केव्हाही येऊ शकतो, कारण गेल्या आपण पाच वर्षापासून बघतो आहे की पाऊस हा केव्हाही त्याचा काही भरोसा नाही. तर आपल्याला पाऊस याच्या आधी आपल्याला आपलं सोयाबीन कापून एका ठिकाणी ठेवून त्याला झाकून ठेवायचं आहे किंवा तुम्ही काढून काढून पण ठेवू शकता. हे बघा मित्रांनो, शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला गाजरी गवत पण दिसतं आहे, पण त्याच्याने आपल्या जो पिकाला आहे ते काही हानी पोहोचणार नाही, कारण आता आपलं जे पीक आहे ते आपल्या हातात येऊन गेलं आहे. याला मी दोन वेळा तणनाशक मारलं होतं आणि काहीच केलं नाही, कोयपी पण केली नाही आणि नि निंदन पण केलं नाही. तर या ठिकाणी आपण कमी खर्चामध्ये आपला सोयाबीनचा जो माल असतो तो माल आपण या ठिकाणी बऱ्यापैकी काढला आहे. बघा.